नमस्कार, मी डॉक्टर किरण बोधले स्वागत करतो आपणा सगळ्यांचं कथा आणि कारण By डॉ किरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत दुर्योधनाच्या वधाची अर्थातच मृत्यूची कहाणी. त्यापूर्वी आपण मागील भागात जो प्रश्न विचारला होता की दुर्योधनाच्या मृत्यूला कोण जबाबदार, भीम, द्रौपदी, गांधारी का कृष्ण? यासाठी आपल्या सर्व श्रोत्यांनी या चॅनेलवरील अनेक भरभरून प्रतिसाद देत अनेक पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने त्यांची मतमतांतरे विचार व्यक्त केली. आज या भागामध्ये मी दुर्योधनाच्या मृत्यूची अर्थातच वधाची कहाणी सांगतोय आणि सरते शेवटी असणाऱ्या या प्रश्नाचं उत्तर जे धर्मशास्त्राच्या अनुषंगाने आहे ते मी सांगणार आहे. पण त्यापूर्वी अद्यापही ज्यांनी कोणी या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती करतो की आपण हे चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासमोर असणाऱ्या बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, म्हणजे आमच्या नवनवीन चॅनेल व्हिडिओचे अपडेट्स चॅनेलच्या माध्यमातून तुमच्यासमोर प्रगट होतील. तर चालू करूया कथा दुर्योधनाचा वध अर्थातच दुर्योधनाचा मृत्यू. दुर्योधनाचा मृत्यू ज्या दिवशी झाला त्या अगोदर एक दिवसापूर्वी दुर्योधन युधिष्ठिराच्या भेटीला गेला होता. ऐका, लक्ष देऊ. त्याचं कारण असं होतं की कौरव पांडवाच्या युद्धामध्ये जवळजवळ सगळे कौरव मारले गेले होते, राहता राहिला होता तो दुर्योधन. दुर्योधनाने विचार केला आता आपला भीमासमोर टिकाव तर लागणार नाही, आणि मग थोडंसं त्याने बुद्धीचा वापर करून युधिष्ठिराच्या जवळ गेला आणि युधिष्ठिराला म्हणू लागला, दादा, युद्धाचा सामना हा समान शक्तीमध्ये समान ताकदीमध्ये झाला पाहिजे. तुला तर माहिती आहे भीम सामर्थ्यशाली आहे, ताकदवान आहे, माझी ताकद अपुरी पडते, मला सुद्धा भीमासारखं शक्तिशाली सामर्थ्य व्हायचं आहे, याला उपाय सांग. तो युधिष्ठिर नेहमी सत्य बोलणारा म्हणून प्रसिद्ध होऊन गेला आणि त्यानं सांगितलं, दुर्योधना एक उपाय आहे, तुला जर सामर्थ्यशाली शक्तिवान ताकदवान व्हायचं असेल तर एक काम कर, तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये खूप मोठी शक्ती आहे जिचं नाव गांधारी सांगितलं जातं. त्या गांधारीनं लग्न झाल्यापासून आपल्या पतीला धृतराष्ट्रांना दिसत नसल्यामुळे, जन्मता तो अंध असल्यामुळे, अंध असणाऱ्या पतीच्या सोबत संसार करायचे असल्यामुळे मलाही पतीशिवाय दुसरं काही पाहायचं नाही म्हणून त्या गांधारीनं स्वतःच्या डोळ्याला पट्टी बांधली होती. काहीही पाहिलेलं नव्हतं, त्यामुळे तिच्या डोळ्यामध्ये एक चेतना, एक तत्व, एक शक्ती निर्माण झाली होती, एक तेज निर्माण झालं होतं. युधिष्ठिरानं सांगितलं, दुर्योधना तू काम कर, तुझ्या आईच्या डोळ्याची दृष्टी तुझ्या शरीरावरती पडू दे, म्हणजे तुझं शरीर सगळं सामर्थ्यशाली बलाढ्य होईल. इतकं ऐकलं आणि दुर्योधन निघाला. गांधारीकडे म्हणजे आईकडे निरोप पोहोचवला की मी येतोय, तू डोळ्याची पट्टी काढ, माझ्याकडे पहा, निरखून पाहिल्यानंतर सगळी तुझ्या डोळ्यातली शक्ती माझ्या शरीरामध्ये समावेल आणि मी शक्तिशाली बलाढ्य होईल, जेणेकरून माझा भीम वध करणार नाही, भीम मला मारू शकणार नाही. ठरल्याप्रमाणे दुर्योधन निर्वस्त्र होऊन आपल्या आईच्या म्हणजे गांधारीच्या भेटीला निघाला. जेव्हा गांधारीच्या महालाच्या जवळ आला, इतक्यात हा सगळा प्रकार भगवान कृष्ण परमात्म्याच्या कानावरती समजला की नग्न होऊन दुर्योधन चाललाय आणि गांधारी तिच्या डोळ्यातली सगळी शक्ती तेज दुर्योधनाच्या शरीरावर बहाल करते. तो कृष्ण होता. त्या कृष्णाने एका, असं म्हणतात की एका फुलवाल्याचं रूप धारण केलं, फुलवाला झाला आणि गांधारीच्या महालाच्या समोर फुलं विकायला बसला. आणि तेव्हा दुर्योधन तिथं निर्वस्त्र स्वरूपामध्ये आलेला पाहिला. फुलवाल्यानं म्हणजे भगवान कृष्णानं फुलवाल्याच्या स्वरूपामध्ये दुर्योधनाला हाक मारली, युवराज कुठे चालला? आईकडे. असं निर्वस्त्र होऊन? नाही नाही, युधिष्ठिरानं सांगितलंय, जर निर्वस्त्र माझ्या संपूर्ण शरीरावरती माझ्या आईची दृष्टी पडली तर तिच्या दृष्टीतलं तेज माझ्या शरीरावरती पडेल आणि पडल्यानंतर मी शक्तिशाली, सामर्थ्य, बलाढ्य होईल, जेणेकरून मला कोणीही इजा पोहोचू शकणार नाही. एवढं ऐकलं आणि त्या फुलवाल्याने सांगितलं, अरे वेड्या, हा सल्ला तुला कोणी दिला? युधिष्ठिराने. तुझं युद्ध कोणाशी आहे? पांडवासोबत, अर्थात युधिष्ठिराच्या सोबत. अरे मग तो दिलेला सल्ला खरा कशावरून असेल? तुझ्या आईनं अद्यापही कोणाला पाहिलेलं नाहीये आणि तुला पाहण्यासाठी ती पट्टी उघडते आणि तू जर असा नग्न स्वरूपात गेला तर तुझी आई लज्जित होईल आणि शक्ती प्रदान करण्याच्या ऐवजी ती तुला श्राप देण्याची शक्यता आहे. दुर्योधनही थोडस विचारात मग्न झाला. याला बुद्धिभेद म्हणतात शास्त्रामध्ये. तोच फुलवाल्याच्या स्वरूपामध्ये कृष्ण परमात्म्याने दुर्योधनाचा केला आणि सांगितलं, तिथली काही फुलांच्या माळा उचलल्या, दुर्योधनाकडे फेकल्या आणि सांगितलं, या फुलांच्या माळाचा तो असणारी लंगोटी तयार कर आणि तो असणारा तो लंगोटी परिधान करून गांधारीच्या म्हणजे आईच्या समोर जा. त्या दुर्योधनानं ऐकलं, ते खरं वाटलं. ती लंगोट त्या फुलाच्या माळाची तयार केली, आईच्या समोर गेला. आईने पट्टी उघडली आणि डोळे उघडून पाहिलं आणि दुर्योधनाला नखशिखांत केसापासून पायाच्या नखापर्यंत तिनं निरखून पाहायला सुरुवात केली. जिथं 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 असणारे आमच्या गांधारीची दृष्टी पडायची तो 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 भाग, अवयव, तो तो शरीराचा पार्ट असणारा दुर्योधनाचा बलाढ्य, कठीण, टणक, सामर्थ्यशाली, शक्तिवान होत चालला होता. पण ती नजर पाहता पाहता संपूर्ण शरीर निहाळलं, सगळी शक्ती प्रदान केली आणि पाहिलं तर त्या फुलाची माळा डाव्या मांडीवरती आणि थोडीशी आपल्या त्या ठिकाणी मात्र फुलं होती. ते पाहिल्यानंतर गांधारीने विचारलं, अरे तुला तर निर्वस्त्र यायला सांगितलं होतं, तो असं कसा आला फुलाची माळा घालून? नाही, मला असं फुलवाला भेटला, त्यानं सांगितलं की आई लज्जित होईल म्हणून मी हे तो श्राप देऊ नये म्हणून केलं. गांधारीनं ओळखलं तो फुलवाला सामान्य नाही, तो कृष्ण असणार आहे. काही गांधारी बोलली नाही, पुन्हा डोळ्याची पट्टी बांधली आणि इकडं दुर्योधन निघाला. युद्धाचं आव्हान झालं. भीम आणि दुर्योधनाचं गदायुद्ध चालू झालं, मुष्टियुद्ध चालू झालं. भीम अनेक प्रहार करतोय दुर्योधनावर, काही त्याचा फरक पडेना. डोक्यावर मारावं, छातीवर मारावं, पाठीवर मारावं, पोटावर, हातावर, काही फरक पडेना. शेवटी कंटाळा नव्हे, भीम दमला आणि थकल्यानंतर त्यानं सहज भगवान कृष्ण परमात्म्याकडे पाहिलं आणि भगवान कृष्ण परमात्म्यानं इशाऱ्यानं समजावलं, तू तुझ्या गदेचा वार असणारा कमरेखाली म्हणजे डाव्या मांडीवरती कर, म्हणजे तो असणारा मरण पावेल. आणि मग त्याच्या इशाऱ्याप्रमाणे आमच्या भीमानं तो गदेचा जोरदार प्रहार दुर्योधनाच्या मांडीवर केला. त्याचबरोबर ती मांडी असणारी फुटली गेली, रक्त वाहू लागलं, विजा झाली आणि मग त्या रक्तामध्ये पुढे सगळं असणारा ते जी काही आमच्या भीमाची शपथ होती ती पूर्ण करण्यात आली आणि दुर्योधनाचा अशा पद्धतीने मृत्यू झाला. आता आपला प्रश्न होता की दुर्योधनाच्या मृत्यूला खरंच जबाबदार कोण? भीम आहे ज्याने हे मारलं ते, का द्रौपदी? कारण जिच्या अपमानाच्या मुळे सुडाची ही सगळी कथा प्रारंभ झाली, महाभारताचं युद्ध प्रारंभ झालं. का गांधारी, जिला माहिती होतं मी पाहिल्यानंतर सगळी शक्ती जाणार आहे, त्याच्यासाठी निर्वस्त्र यायला पाहिजे होतं. आपल्या मुलाला पट्टी उघडण्यापूर्वी एकदा गांधारीनं बजावणं किंवा सांगणं गरजेचं होतं. का तो कृष्ण परमात्मा ज्याने हे सगळं रचलं, किंवा त्या दुर्योधनाला फुलाची लंगोटी घालायला माळाची लावायला लावली, तो कृष्ण जबाबदार आहे. कोण जबाबदार दुर्योधनाच्या मृत्यूला? भीम जबाबदार आहे, द्रौपदी जबाबदार असेल, गांधारी जबाबदार असेल, का कृष्ण जबाबदार असेल? मला वाटतं याच्यापैकी एकही जण जबाबदार नाही. दुर्योधन हा स्वतः त्याच्या मृत्यूला जबाबदार आहे, कारण दुर्योधन हा अहंकारी होता. आपल्याला मारणारा हा अहंकारच असतो, दुसरा आपणाला कोणीही मारू शकत नाही. धन्यवाद.